अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे आषाढ अमावस्या आणि आज आपल्याला सगळ्यांना दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन कसं करायचं, काय करायचं याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो आणि आपल्या सेवांसाठी तर अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये आपण जितक्या जास्तीत जास्त सेवा व्रत करतो तेवढं जास्तीत जास्त पुण्य आपल्या पदरी पडत असतं, आपला सेवेचा बॅलन्स वाढत असतो आणि ही सेवा, हा जो बॅलन्स आहे ना तो आपल्या संकटकाळी कामी येत असतो. जेव्हा आपल्यावर कधी कोणतं संकट येतं, दुःख येतं, तेव्हा हा पुण्याचा बॅलन्स आपल्याला तेव्हा कामी येत असतो आणि आपल्या नकळत सुद्धा आपले काही संकटे टळून जातात, कारण की आपलं तेवढं पुण्य असतं मागे, आपला तो सेवेचा बॅलन्स असतो. म्हणून जितक्या जास्तीत जास्त सेवा करता येईल ना, आणि अशा संधी पुन्हा पुन्हा येत नाही. म्हणजे असे काही विशिष्ट दिन असतात, जसं की आता श्रावण महिना आहे, म्हणजे विशिष्ट दिनी जेव्हा आपण विशिष्ट सेवा करतो, आता या पवित्र महिन्यात तुम्ही जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त फळ मिळणार आहे. म्हणून असे काही दिवस असतात ना, ते आपल्याला मिस करायचे नसतात. या काळामध्ये आपल्याला खूप सेवा करायची असते आणि आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायचं असतं. तर आता बघा, उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार आणि तुम्हाला उद्या 21 तांदळाचा लक्ष्मीप्राप्तीचा एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणण्यापेक्षा सेवा म्हणा. ही सेवा मी तुम्हाला मागच्या वर्षी पण शेअर केली होती, बऱ्याच जणांनी केली असेल. या वर्षी पण अतिशय साधी सोपी आणि 2 मिनिटं लागतील तुम्हाला या सेवेला, पण खूप प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी, जी आपल्याला उद्या करायची आहे. उद्या सगळे आपण भगवान शंकरांची सेवा करणार, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणार आहात आणि त्यांची पूजा आपण करणार आहोत आपल्या यथाशक्तीप्रमाणे. बघा, उद्या सकाळी सगळ्यांनी लवकर उठून सुचिरभूत होऊन शक्य असतील तर पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा. पाण्याने करा, दुधाने करा, परत पाण्याने करा. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता 108 वेळेस. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला तुम्ही भस्म लावू शकता, जो पांढरा भस्म असतो. महादेवाच्या पिंडीला कधी हळदी कुंकू वाहत नाही, लक्षात घ्या. त्यांना आपल्याला भस्म लावायचा असतो. भस्म या 3 बोटांनी लावायचा आणि ते 3 बोटं पुन्हा आपल्याला कपाळाला लावायचे असतात. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला तुम्ही पांढरी फुले अर्पण करू शकता आणि त्यानंतर 108 बेलपान तुम्ही वाहू शकता भगवान शंकरांची 108 नावे घेऊन. भगवान शंकरांची 108 नावे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात पण आहेत. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही त्यांनी गुगलवर सर्च करा भगवान शंकरांची 108 नावे आणि मोबाईलमध्ये बघून जरी तुम्ही बेलपान वाहिले 108 नावे घेऊन तरी चालणार आहे. एकच बेलपान असलं तरी तुम्ही 108 नावे घेऊन महादेवाच्या पिंडीवरती वाहू शकता. आता बघा, तुम्ही अशी साधी सोपी पूजा करून आपापल्या यथाशक्तीप्रमाणे आपण सगळेजण भगवान शंकरांची सेवा करणार आहोत, त्यांची पूजा करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा करायची आहे. बघा, उद्याची शिवमूठ तांदूळ आहे आणि त्याबरोबरच तुम्हाला 21 तांदळाचा हा एक उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की लक्ष्मी खूप चंचल आहे, आज आहे उद्या नाही, पण जेव्हा आपण तिची सेवा करतो आणि बघा आपल्या घरामध्ये जेव्हा तिची सेवा घडत असते तेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी ही स्थिर राहत असते. लक्ष्मी वाढली तर उत्तम आहे, ती स्थिर राहावी, पण कधीही कमी होऊ नये. म्हणजेच आपल्याला लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या सेवा करायच्या असतात आणि वाढली तर उत्तमच आहे, पण कधी कमी व्हायला नको, म्हणून आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो. तर तुम्हाला ती सेवा कोणती करायची आहे ते बघा. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक वगैरे करून झाल्यावर, तुमची सेवा करून झाल्यावर तुम्ही शिवमूठ पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला 21 तांदळाचा हा उपाय करायचा आहे. 21 तांदूळ घ्या, हातामध्ये अखंड, तुटलेले नको, मध्येच खंडलेले नको, अखंड 21 तांदूळ घ्या. कोणतेही तांदूळ घेतले तरी चालेल, तुमच्या स्वयंपाकघरात तुम्ही जे काही वापरतात ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. 21 तांदूळ मोजून घ्यायचे अखंड, आपल्या उजव्या हातात ते धरायचे. महादेवांची पूजा करून झाल्यावर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायचे आहेत आणि त्यावर हातामध्ये धरून तुम्हाला 16 वेळेस कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र बऱ्याच जणांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा लक्ष्मी प्राप्तीचा कमलात्मक मंत्र आहे. हा कमलात्मक मंत्र आपण अनेक वेळेस पठण करत असतो, श्रीसुक्ताला लावून म्हणत असतो किंवा अनेक वेळेस आपण जेव्हा लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो ना तेव्हा हा मंत्र आपण पठण करत असतो. खूप प्रभावी असा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला 16 वेळेस पठण करायचा आहे. 16 वेळेस या मंत्राचं पठण करून झाल्यावर ते 21 जे तांदूळ आहे ना ते तुम्हाला 21 तांदूळ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर असेच वाहायचे आहेत. बघा, त्यामध्ये शिवमूठ आपण अशी वाहत असतो, पण तांदूळ जे आहे तुम्हाला 21 तांदूळ ते तुम्हाला असेच पूर्ण व्हायचे आहेत, लक्षात घ्या. बघा, शिवमूठ जेव्हा आपण वाहतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून ते धान्य ओलं करून वाहत असतो, तसं याला ओलं वगैरे करण्याची गरज नाहीये. तुम्हाला फक्त हे 21 तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला तसेच महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. ही एक खूप प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, ती उद्या सगळ्यांनी आवर्जून न चुकता करायची आहे. अगदी 2 मिनिटं तुम्हाला लागतील या सेवेसाठी, पण खूप प्रभावी खूप सुंदर अशी सेवा आहे. आपण भगवान शंकरांची उद्या सेवा करणार आहोत, त्याचबरोबर आपल्याकडनं माता पार्वतीची पण सेवा घडली पाहिजे. माता पार्वती ही सुद्धा लक्ष्मी स्वरूप आहे आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आपल्याला उद्या सगळ्यांना आठवणीने करायचा आहे.
तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.